Muktainagar शहरातील वीज पुरवठा त्वरित सुरळीत करा, अन्यथा आंदोलन. आमदार चंद्रकांत पाटील यांचा अधिकाऱ्यांना इशारा. महावितरण कंपनीने गलथान कारभार दुरुस्त करावा. मुक्ताईनगर शहर आणि तालुक्यातील वीज पुरवठ्यातील अडचणी दूर कराव्या, अन्यथा अधिकाऱ्यांनी आंदोलनाला सामोरे जाण्यास तयार राहावे, असा इशारा आमदार चंद्रकांत पाटील यांनी गुरुवारी दिनांक 6 जून रोजी 3 वाजेच्या सुमारास मुक्ताईनगर येथील महावितरणचे विभागीय कार्यालय गाठून यावेळी विविध मागण्यांचे निवेदन देऊन केला. पावसाळा तोंडावर असलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या तडाख्यांनी शेतकरी आणि सर्वसामान्य जनता संकटात सापडली असून अशा परिस्थितीत मुक्ताईनगर तालुक्यातील वीज वितरणच्या ढिसाळ कारभारामुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, केबल जळणे, तारा तुटणे, ट्रान्सफॉर्मर जळणे अशा घटना घडतात. अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये योग्य समन्वय नसल्याने किरकोळ बिघाड असल्यावर सुद्धा 12 ते 16 तास वीज पुरवठा खंडित होतो. त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी देणे अडचणीचे होते. मुक्ताईनगर शहरासह गाव खेड्यातील पाणी पुरवठा विस्कळीत होतो. नागरिकांना कृत्रिम पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. त्यामुळे महावितरण कंपनीने योग्य उपाययोजना करून वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी निवेदनाद्वारे दिला. या प्रसंगी अफसर खान, नवनीत पाटील, पंकज राणे, महेंद्र मोंडाळे, गणेश टोंगे यांच्यासह शिवसेनेचे तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
भोंगळ कारभार बंद करा. हा भोंगळ कारभार बंद करा.
आवाज कुणाचा? ताकद कुणाची? चंदू भाऊ, तुम आगे बढ़ो.